Audio Jungle.
प्रभाग क्रमांक चार मधील भाजप उमेदवारांचे अमननगर परिसरातील मतदारांनी केले पुष्पहार घालून स्वागत. मिरजेतील अमननगर परिसरातील मतदारांनी प्रभाग क्रमांक चार मधील भाजपाचे उमेदवार निरंजन आवटी आणि अन्य उमेदवारांना पुष्पहार घालून जोरदार स्वागत केलं. या परिसरामध्ये भाजपच्या उमेदवारांना मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला आहे. भाजपचे उमेदवार अपर्णा शेटे, विद्या नलवडे, मोहन वाटवे आणि निरंजन आवटी यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. अहमदनगरमध्ये घर टू घर प्रचार करण्यात येत आहे. भाजपाचा हा बालेकिल्ला असून कोट्यवधी रुपयाची विकास कामे या प्रभागात करण्यात आली आहेत. पदयात्रा काढून मतदारांशी संपर्क करण्यात येत आहे. सौ प्रज्ञा निरंजन आवटी, स्नेहा वाटवे, जयश्री गाडगे, अनघा कुलकर्णी, ज्योती आवटी, प्राची फाटक, नाना शिरोळे, गिरीश देसाई, अनिता रावटे, पांडुरंग कोरे, राजेंद्र नातू, महेश पोंडे, अथर्व शेटे, संजय चौगुले, बाळासाहेब जाधव आणि भाजपाचे कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाले आहेत.
प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही चारही उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करतोय. सगळीकडेच अतिशय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. गेले पाच दहा वर्ष केलेल्या कामाचं फळ मिळालं असं मला वाटतंय, कारण की जाईल त्या तिथं लोक अतिशय उत्साहानं स्वागत करतात. आज विशेष करून अमननगर भागामध्ये आम्ही प्रचार रॅली काढली आणि अतिशय म्हणजे आजपर्यंत केलेल्या प्रचाराचा सगळ्यात जास्त प्रतिसाद या ठिकाणी मला लाभला. असाच आशीर्वाद सगळ्या जनतेने आमच्यावर ठेवावा या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो.
मध्ये ज्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका इलेक्शन चालू आहेत, त्यामध्ये आज बी जे पीची जे पॅनलमध्ये निरंजनदादा आवटी, अ, नलवडे मॅडम, अ, शेटे मॅडम, त्यानंतर मोहन वाटवे साहेब यांचा आज प्रचार या ठिकाणी चालू आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे, कारण त्यांनी केलेल्या कामाची ही पोच पावती आहे असं मी समजतो आणि आम्ही त्यांच्यासोबत कायमच राहू.